तर जय श्रीराम भावांनो, मी तुमचा मित्र नितीन पाटील गायकवाड स्वागत करीत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा गणपती बाप्पा कमिंग सूनवर झालेला आहे. चला तर आपण व्हिडिओ एडिट करूया. इथं खाली स्क्रोल करायचं, एसएफ रेशोवर क्लिक करून 9.16 रेशो घ्यायचा. त्यानंतर फोटोला क्लिक करून फोटोचा प्रॉपरपणे झूम करून घ्यायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि इथं दिसेल तुम्हाला ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरले करून घ्यायचं. इथं बीट मार्क व्हिडिओ आहे तो ॲड करून घ्यायचा आहे, तो असा स्टार्टिंगपर्यंत घ्यायचा. त्यानंतर बीटमार्कच्या व्हिडिओवर क्लिक करून इथं दिसेल तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं. त्यानंतर बॅक यायचं आणि इथं दिसेल तुम्हाला फोटो, फोटोला अशी शेवटपर्यंत ओढून न्यायचं आहे. त्यानंतर जिथं बीट टू दिसेल तिथं फोटोला स्प्लिट करायचं आहे. अशा प्रकारे इथं फोटोला स्प्लिट करायचा आणि लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा आहे. परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून जो व्हिडिओ आहे तुम्हाला डेमोसाठी दिलेला आहे तो व्हिडिओ इथं ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर आपले एक PNG आहे ते देखील ॲड करायचे आहे. ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन ती PNG इथं ॲड करून घ्यायची आहे. PNG अशी इथपर्यंत अशी ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर फोटोमध्ये यायचं आणि इथं आपल्याला एक ॲनिमेशन काय अप्लाय करायचं आहे तर ॲनिमेशनवर क्लिक करून थोडं लोड घेईल. तर भावांनो, आपल्या चॅनल जर कोणी नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असे रोज रोज नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पडत राहतात. कॉम्बोमध्ये यायचं, इथं दिसेल तुम्हाला झूम वन, हा इफेक्ट इथं अप्लाय करून टाकायचा आहे. त्यानंतर इफेक्टमध्ये यायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर थोडं स्क्रोल करायचं, इथं आपल्याला ब्लर हा इफेक्ट दिसतच नाही. त्यानंतर हॉरिझॉन्टल हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा.
असं इथपर्यंत असं अप्लाय करून टाकायचं आहे. त्यानंतर बॅक यायचं, इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं, इथं ग्लिचमध्ये आल्यावर इथं क्रोमॅटिक हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. इथं तो इथपर्यंत असा ठेवायचा. त्यानंतर ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन आयडेंटिसिटी कमी करून टाकायची आणि स्पीड देखील कमी करायची. अशा प्रकारे कमी करून टाकायची आहे. त्याची लेंथ इथपर्यंतच ठेवायची. त्यानंतर ट्रान्झिशनच्या ऑप्शनवर क्लिक करून थोडं लोड घेईल. इथं ग्लॅरी टू हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं, आपला व्हिडिओ रेडी झाला आहे. एक्सपोर्टच्या बटनवर क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.